नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो लसणाच्या पातीपासून छानपैकी चटणी. तर कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला बनवायची लसणाच्या पातीची चटणी आणि ही कधीतरीच खायला भेटती. मार्केटमध्ये आपल्याला सहजपणे ही पात वगैरे काही भेटत नाही, गावाकडून आली तरच भेटते आणि त्याचीच आपण चटणी बनवणार आहे. तर इथे घेतल्या शेंगदाण्याचा कूट, लसणाची पात स्वच्छ धुवून आणि कट करून घेतली अशा पद्धतीने, थोडीशी कोथिंबीर घेतली, तेल, मीठ, जिरे, लिंबू आणि आपण 3 मिरच्या घेणार आहे. मी त्या अगोदरच तळून घेतलेले आहे. पॅन छानपैकी तापला का लगेच 1 चमचा आपण इथं तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. लगेचच अर्धा चमचा आपण जिरे घालून घ्यायचं. तर जिरे आपण इथं वाटणामध्ये सुद्धा वापरणार आहे आणि नंतर फोडणीमध्ये सुद्धा वापरणार आहे. तर छानपैकी फोडणी झाली की लगेचच जिरे छान फुलले की लगेच आपण जेणेकरून पात घेतली कट करून तीसुद्धा परतून घेणार आहे. जास्त आपल्याला कडक वगैरे करायची नाही, थोडीशी नॉर्मल गरम करून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने कलर चेंज होऊपर्यंत गॅस हा कमी करायचा. पॅन थोडासा गरम आहे त्याच्यावरच आपण परतून घेणार आहे. तर लसणाची पात छानपैकी परतल्या गेली का लगेच आपण कोथिंबीरसुद्धा याच्यातच परतून घेणार आहे. बघू शकता छानपैकी कोथिंबीर आणि लसणाची पात आणि कलर चेंज झाला, मस्त परतल्या गेली. तर जास्त कडक वगैरे करायची नाही, नॉर्मल कलर चेंज होईन इथपर्यंतच परतून घ्यायची. म्हणजे आपली चटणीसुद्धा खूप सुंदर लागते. लगेचच आपण ताटात काढून घेऊ आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं. तर मस्त हे सगळं साहित्य थंड झालं, लगेचच आपण पाट्यावर वाटण करणार आहे. इथं पाटा स्वच्छ करून घेतला तर तुम्ही खलबत्त्यातसुद्धा वाटू शकता किंवा तुम्ही इथं उखळं असतं ते उखळामध्ये सुद्धा वाटू शकता किंवा मिक्सर असला मिक्सरमध्ये पण, जेणेकरून जी पाट्यावर उखळात चव येते ती मिक्सरला येत नाही. तर इथं सगळं साहित्य घालून घेतलं, लगेच मीठसुद्धा घालून घ्यायचं, जेणेकरून मिठामुळं आपलं साहित्य सगळं पटकन वाटलं जातं. आणि इथं मी अगोदर तुम्हाला म्हटलं होतं मिरच्या तळून ठेवलेल्या आहे. तर इथं 3 मिरच्या घेतल्या मी. तर तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. तर काही जणांना जास्त तिखट चटणी आवडते, काहींना कमी आवडते, त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या तळून टाका. जेणेकरून मी अगोदर मिरच्या माझ्या तळलेल्या होत्या म्हणून मी नंतर तळल्या नाही. तर जेणेकरून तुम्ही कच्ची मिरची घेत असाल तर कांद्याची पात तळत्या त्याच्या वेळेस तुम्ही मिरची तळून घ्या. तर बघू शकता एकसारखं आपण आता इथं वाटण करून घेणार आहे मस्त, आणि मिठामुळं पटकन वाटल्या जातं.
पाट्यावर वाटलेले आणि चुलीवर शिजवलेले पदार्थ सगळ्यांनाच माहिती खूप सुंदर लागते आणि जेणेकरून आता तर सर्वच जण चुलीवरचं पाट्यावरचं खायला लागले. तर बघू शकता चटणीसुद्धा खूप सुंदर मस्त बारीक झाली. तर थोडीशी आपण आता अजून थोडीशी बारीक करू आणि नंतर काढून घेऊ. तर बघू शकता बऱ्यापैकी आपली चटणी मस्त बारीक झाली आणि मिक्सरला अजून बारीक होती, पण जेणेकरून जी पाट्यावरच्याला चव येते तशी येत नाही. तर शक्यतो पाट्यावर खलबत्त्यामध्ये उखळामध्ये करा तुम्ही, खूप सुंदर लागते. आणि लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर जास्त प्रमाणात ही चटणी करून ठेवली, गावाकडे भरपूर पात असते तर 8-10 दिवस ही चटणी छानपैकी फ्रीजमध्ये टिकती. तर आपल्याकडे तर थोडीच पात होती त्याच्यामुळे थोडी बनवली. मस्त आपलं चटणी आता बारीक झाली, जेणेकरून हे बाकीचे सुद्धा साहित्य लगेच घालून घ्यायचं. जेणेकरून इथं आपण 2 चमचे इथं शेंगदाण्याचा कूट घेतला, भाजून शेंगदाणे बारीक करून घेतले ते सुद्धा घालून घेतले. लिंबू पिळून घेतले थोडंसं इथं. तर चला अर्धा एक चमचा आपण लिंबाचा रससुद्धा घालून घेतला आणि लगेचच जेणेकरून जे पेन आपण कांदा पात परतायला घेतलं त्याच्यातच मी थोडंसं तेल आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आणि ती घालायची. खूप सुंदर चटणी होती आणि याच्यावर आता गरम गरम आपण फोडणी घालून घेतली. तर मस्त छानपैकी मिक्स करायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं, खूप सुंदर लागते. आणि तर बघू शकता मस्त सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आणि खूप सुंदर चटणी झाली. तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.